shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भगवान शंकराच्या उपासनेसाठी प्रदोष व्रत सर्वात शुभ मानलं जातं. जर हे व्रत सोमवारी पडलं तर ते अधिक शुभ असतं. आणि यंदा वीस मे रोजी म्हणजे आज आहे sompradosh व्रत आणि आज आहे वर्षातील पहिलं sompradosh व्रत. आणि या दिवशी व्रत केल्याने आपल्याला महादेवांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. सोमवार हा महादेवांना समर्पित आहे आणि त्याच दिवशी आलेल्या प्रदोष व्रतामुळे ह्या दिवसाचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे. जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतील तर sompradosh व्रताच्या दिवशी पती पत्नींनी मिळून भगवान शिव आणि त्यांच्या कुटुंबाची पूजा केली तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी येते. त्याचबरोबर ज्या लोकांना लग्न करायची इच्छा आहे पण लग्न जुळण्यामध्ये अडथळे येत असतील किंवा अपत्य प्राप्तीमध्ये काही समस्या असतील तर त्या लोकांनी आवर्जून sompradosh व्रत हे करावं. sompradosh व्रत वैशाख महिन्यातील शुक्ल त्रयोदशी तिथीला वीस मे रोजी दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि नियमानुसार प्रदोष व्रतची पूजा जी आहे ती प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी केली जाते. त्यामुळेच प्रदोष व्रत जे आहे ते वीस मे रोजी साजरं केलं जाणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आज प्रदोष काळामध्ये शिवलिंगावर फक्त असं आहे एक बेलपत्र अर्पण करायचं. हा बेलपत्र अर्पण केल्यामुळे किती कठीणातील कठीण इच्छा असेल ती शंभर टक्के आपली पूर्ण होणारच आहे. पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व अडचणींपासून आपल्याला मुक्तता मिळून आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौराणिक कथेनुसार हे व्रत सर्वप्रथम चंद्रदेवाने केले होते. त्याला क्षयरोग झाला होता. भगवान शिवाला प्रसन्न करण्याकरता त्याने दिसामासाने कमी होण्याबरोबर दिसामासाने वृद्धिगत होण्याचा वर मागून घेतला. या कथेतून प्रेरणा घेऊन आपणही सोमप्रदोषाचे दिवशी उपवास करून पूजा करावी व संध्याकाळी फळे व दुधाचा नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा आहे, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय अशी वेळ आहे आणि ह्या वेळेमध्ये जर आपण काही उपाय किंवा काही सेवा केल्या तर त्वरितच त्याचं आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. प्रदोष काळ म्हणजे काय, तर प्रदोष काळ म्हणजे सूर्य मावळण्याच्या पंचेचाळीस मिनटं अगोदरची वेळ आणि सूर्य मावळण्यानंतर पंचेचाळीस मिनटं ची जी वेळ असते ह्या वेळेला प्रदोष काळ म्हटला जातो आणि ह्या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ती करायची आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक बेलपत्र लागणार आहे. जे बेलपत्र आपण घेणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असलं पाहिजे, कुठेही फाटलेलं, तुटलेलं किंवा किडलेलं नसावं. त्या बेलपत्राला तीन पानं असायला हवी, त्याचबरोबर दांडीसुद्धा असायला हवी. असं हे बेलपत्र घेतल्यानंतर त्या बेलपत्राला आपल्याला स्वच्छ धुवून आणि नंतर पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चंदन घ्यायचं आहे. चंदनामध्ये थोडीशी पाणी हे टाकायचं आणि त्याची जाडसर पेस्ट ही तयार करायची आहे. आणि त्यानंतर ह्या बेलपत्रावर आपल्याला एकशे आठ टिपके हे द्यायचे आहेत. प्रत्येक टिपका जेव्हा आपण बेलपत्रावर लावणार आहेत तेव्हा आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत तुम्हाला एकशे आठ टिपके हे द्यायचे आहेत. आता बेलपत्रावर कोणत्या बाजूला तुम्हाला टिपके हे द्यायचे आहेत, तर जी गुळगुळीत बाजू असते, मऊ बाजू असते, ती म्हणजे जी बेलपत्राची जी पुढची बाजू असते त्या बाजूला आपल्याला हे टिपके जे आहेत ते द्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एका कळशामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. गरम करून थंड केलेलं नाही, गाईचं डायरेक्ट आपण दुकानातनं विकत आणतो तसं ते कच्चं दूध आपल्याला अगदी थोडंसं त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये एक छोटासा खडा गुळाचासुद्धा टाकायचा आहे आणि थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहेत. असा एक तांब्या हा पाणी आणि त्याचबरोबर हे एक बेलपत्र घेऊन आपल्याला प्रदोष काळामध्ये महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यावर सगळ्यात पहिला आपल्याला हे जे जल घेऊन गेलेले आहेत ते एक धारेने आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. शिव महापुराणातला सर्वात प्रभावी असा हा उपाय आणि प्रदोष काळामध्ये जर हा उपाय केला तर निश्चितच आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण जल अर्पण करून झाल्यानंतर जे बेलपत्र आहे ज्याच्यावर आपण एकशे आठ टिपके लावलेले चंदनाने, तर ज्या साईडला आपण चंदनाचे टिपके लावले ते आपल्याला शिवलिंगावर ठेवायची आहे. अशा रीतीने हे बेलपत्र अर्पण करायचं. बेलपत्र अर्पण करताना ज्याची त्या बेलपत्राची जी दांडी आहे ती आपल्या दिशेला असली पाहिजे आणि अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलून ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच शिवमंदिरामध्ये बसून एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला महादेवांना आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याकरता प्रार्थनाही करायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट, सर्व अडचणी, सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीने जर महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तर निश्चितच दीर्घकाळापासून असणाऱ्या आजारपणापासून सुद्धा मुक्तता मिळण्यामध्ये अतिशय प्रभावी असा हा मंत्र मानला जातो. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची संकटही येणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.